बघू शकता एका मिनिटामध्ये लिकेज कशा प्रकारचं काढून दाखवलंय. काहीही नाही, तुम्हाला जसं ॲडजस्ट होतंय, छडीही चेपलेली नाही, बघू शकता सरळ छडी झालेली आहे, काहीही अवघड नाही. अशा प्रकारचं लिकेज तुम्ही एका मिनिटामध्ये काढू शकता. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाईपलाईन एका मिनिटामध्ये लिकेज कसं काढू शकतो तेच या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत जो बेल बटन आहे त्याला प्रेस करा, कारण शेती जगतातील नवनवीन माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी घेऊन येतच असतो. आता पाईपलाईनचं लिकेज आपण एका मिनिटामध्ये काढू शकतो. फक्त मी तुम्हाला सांगता वेळेस तुम्हाला थोडासा व्हिडिओ मोठा होतो, कारण मी जर आता लगेच्या लगे बसवलं तर तुम्हाला काही गोष्ट लक्षात येणार नाही, त्यामुळे मी सविस्तर माहिती तुम्हाला देतोय, त्यामुळे थोडासा व्हिडिओ मोठा होतो. नाहीतर मी लगेच्या लगे हे बसवून सुद्धा दाखवलं असतं, पण तुम्हाला काही याच्यामधलं समजणार नाही, त्यामुळे मी थोडीशी माहिती तुम्हाला याच्यामध्ये देतोय. आता बघू शकता इथं पाईपलाईन लिकेज झालेली आहे. आता जुन्या काळात जर आपण लिकेज काढायचं झालं तर शेतकरी खूप परेशान होतात. इकडं ब-, भरपूर त्याला पाच सहा फूट खततात, इकडं पाच सहा फूट खततात, नंतर त्याच्यामध्ये आपल्याला गरम करून तुकडा बसवतात, खूप परेशानी त्याच्यामध्ये होते. पण अशा परिस्थितीत इथं असं मी जे जुगाड तुम्हाला तर सांगणार आहे या पद्धतीचा जर तुम्ही वापर केला तर तुम्हाला अजिबात पाईपलाईन खतण्याची गरज पडत नाही. आता इथं मी तुम्हाला सांगतो, इथं दोन इंची पाईपलाईन आहे, बघू शकता या साईडला कपलर आहे, म्हणजे जी छडी आपली ओरिजिनल असते तसं तिचं कपलर जशास तसं आहे. आणि या साईडला आपलं छडी फुटली होती त्यामुळे इथं आपण कट करून घेतले. तर आपण काय करायचं, याच्याच मा-, मापाचा एक तुकडा आपल्याला घ्यायचा आहे. आता इथं कपलर असल्यामुळे हा तुकडा याच्यामध्ये बसणार आहे, त्यामुळे इथपासून आपण याचं माप घेतलेलं आहे, बघू शकता. तर इथपर्यंत, आणि आपल्याला इकडं हा बोटा तीन बोटं तरी हा तुकडा बसला पाहिजे अशा उद्देशातून आपण याचं माप घेतले. आता याला आपण या साईडला एक तोंड करून घेतले मस्त व्यवस्थित असं, अशा प्रकारचं आता इथं तोंड बनवून घ्यायचं. काहीही खूप अवघड नसतं, खूप सोपं असतं. आता नंतर काय करायचं, इथं आपल्याला एक असा जाळ आपल्याला जवळच लागणार आहे याच्यासाठी, काहीही अवघड नाही, कोणीही लिकेज काढू शकतं, फक्त या पद्धतीचा तुम्ही वापर करा, खूप सोपं आहे, व्यवस्थित लक्ष द्या. आता काय करायचं, ज्या साईडला आपण इथं हे तोंड बनवून घेतले या साईडला याच्यामध्ये आपण थोडंसं सोल्युशन टाकून घेऊ. आणि ज्यावेळेस आपण सोल्युशन वापरतो ते कोणत्याही चांगल्या कंपनीचंच वापरायचं, हलकं गिलकं सोल्युशन वापरायचं नाही आणि ते जास्त टाकायचं, काटकसर अजिबात करायचं नाही. सोल्युशन कमी टाकलं की लिकेज अजिबात निघत नाही, सोल्युशनवरच जास्तीत जास्त लिकेज आपली निघते. आतल्या साईडला इथं कपलर आहे, याच्यामध्ये पण मी सोल्युशन टाकून घेतोय, बघू शकता. आता नंतर काय करायचंय, हा जो पाईप आहे, हा जो तुकडा आहे, याला काय करायचं, मध्यभागी थोडंसं गरम करायचं आहे. या तुकड्याला मध्यभागी गरम करायचं आहे. आता बघू शकता हा तुकडा मी मध्यभागी असा गरम केलेला आहे. नंतर काही नाही, आता इथे मध्ये मी सोल्युशन लावलेलं आहे, परत एकदा थोडंसं टाकतो. आता नंतर काही नाही, आता बघू शकता किती फास्ट मी बसवून घेतोय. आता इकडे या साईडला आपल्याला बसवायचंय, याच्यामध्ये मी तुकडा बसवलाय. नंतर मी याच्यामध्ये फक्त हे असं वाकतंय, असं वाकल्याच्या नंतर याच्यामध्ये आपल्याला अलगद या छडीमध्ये बसवून द्यायचंय.
आणि तुम्हाला जर इकडं फिरवायचं असेल तर तिकडल्या साईडला तुम्ही फिरवून घेऊ शकता. बघू शकता एका मिनिटामध्ये लिकेज कशा प्रकारचं काढून दाखवलंय. काहीही नाही, तुम्हाला जसं ॲडजस्ट होतंय, छडीही चेपलेली नाही, बघू शकता सरळ छडी झालेली आहे, काहीही अवघड नाही. अशा प्रकारचं लिकेज तुम्ही एका मिनिटामध्ये काढू शकता. ट्रिक कशी वाटली ती नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.